मैत्रिणींनो, माझ्या सर्व मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज मी एक नवीन वेगळा विषय घेऊन आलेली आहे, तो म्हणजे कृष्णकमळ फुला फुलाचा विषय आहे. कृष्णकमळाचं फुल, कृष्णकमळाची वेल ही आपल्या अंगणात असावीच, त्यांनी वास्तुशास्त्र दूर होते. कृष्णकमळाची वेल लावण्याचा जो उद्देश आहे आपला, ते आपला वास्तू जो आहे तो एकदम हे राहते, म्हणजे त्याला काही आपली जर बाधा झालेली असली तर ते बाधा होत नाही. तर त्याच्यामुळे जर तुम्हाला मी सांगते, उत्तर उत्तर दिशेला तो कृष्णकमळाचा वेल लावला पाहिजे. बाहेरून येणारी जी निगेटिव्हिटी आहे तर ती वेलामध्ये शोषून घेण्याची पॉवर आहे, म्हणून आपण कृष्णकमळाचा वेल आपल्या प्रत्येकाच्या अंगणात असावा. त्यानंतर कृष्णकमळाचं फुल बऱ्याच जणांना माहिती आहे, बऱ्याच जणांना माहिती नाही आहे. तर कृष्णकमळ म्हणजे काय, तर कृष्णकमळाचं फुल म्हणजे कशाला म्हणतात, तर आता मी तुम्हाला कृष्णकमळाचं फुल आता आपण बघणार आहे. तर ही खालूनपासून तर वरपर्यंत माझ्या अंगात मी वर आलेली आहे, खालच्या साईडने मी कट केली ती वेल खूप मोठी वाढली होती, तर आता ही वरच्या स्टॉपवर आलेली आहे. तर बघ बघू शकता तुम्ही, हे आहे कृष्णकमळ. बघा तुम्ही याला या महिन्यात याला पावसाळ्यात खूप सारे लटबुट फुलं येतात. आता कृष्णकमळ म्हणजे काय ते पाहणार आहे आपण. आता बघा तुम्ही, कृष्णकमळाच्या फुलाचं महत्त्व सांगते मी तुम्हाला. कृष्णकमळ म्हणजे कृष्णकमळ म्हणजे काय, कृष्णकमळ ही बघा तुम्ही, कृष्णकमळ सगळ्यात जास्त हे फूल जे आहे तर याला ह्या बघा, ह्या शंभर कौरव म्हणजे ह्या पूर्ण याला नील नीलवर्ण कलरच्या ज्या पाकळ्या आहे हे शंभर कौरव आहे. त्यानंतर हे पाच पांडव आहेत मैत्रिणींनो, ह्या ज्या पाच आहेत आतमध्ये हे पराग दिसतात तुम्हाला, हे पाच पांडव आहे. त्यानंतर हे जे आहे ब्रह्मा विष्णू महेश, हे तीन जे पराग आहे हे ब्रह्मा विष्णू महेश आहे आणि मधामध्ये आहेत हे श्रीकृष्ण भगवान आहेत. आणि हे पूर्ण तयार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही याच्यामध्ये व्हाईट कलरचं हे आहे सुदर्शन चक्र. तर त्यासाठी हे कृष्णाला पण जेवढं प्रिय आहे तेवढं विष्णूंना पण प्रिय आहे. प्रत्येक विष्णूच्या कृष्णाच्या पूजेत जे आहे मैत्रिणींनो हे फूल असलंच पाहिजे, म्हणून याला सुद कोणी कोणी याला सुदर्शन चक्राचं फूल पण म्हणते. बघा मैत्रिणींनो, असं या कृष्ण कमळाचं महत्त्व आहे. कृष्ण कमळाचं फूल हे विष्णू भगवानांना, श्रीकृष्णांना सर्वात जास्त अतिप्रिय असणारं फूल आहे. त्यांच्या पूजेमध्ये हे फूल असतेच मैत्रिणींनो. तर प्रत्येकीने हे फूल आपल्या अंगणामध्ये लावलं पाहिजे, याने वास्तू दोष दूर होतात आणि उत्तर दिशेला याचं असण्याचं खूप महत्त्व आहे. तर याला एवढे सारे फुलं येतात मैनी मैत्रिणींनो की कमीत कमी महिना झाले, जसा जून महिना लागला, जसं पाणी पडलं तसं याला फुलं चालू झाले. तर एवढे फुलं आलेले आहेत याला आता तीन महिने फुलं येतील. आणि याचे खूप प्रकार आहेत, कोणाकडे व्हाईट कलर आहे, रेड कलर आहे आणि हा कलर आहे, असे तीन चार प्रकार आहेत आपल्या इकडे याचे. तर सगळ्यात चालणारा जो प्रकार आहे हा नीलवर्ण प्रकार आहे. हा नीलवर्ण प्रकार जो आहे हा प्रत्येकाच्या घरात आणि हे जेवढं ते लाल फुल आकर्षक दिसत नाही तेवढं हे आहे ओरिजिनलमध्ये हेच कृष्ण कमळाचं फुल आहे. ते नंतर बनवलेलं आहे, रासायनिक क्रिया करून ते दुसरे फुलं जे आहे ते बनवलेले आहे. त्याच्या पाकळ्यांमध्ये तुम्हाला दिसते फरक दिसणार आहे. तर प्रत्येकीने हे फुल लावावं आणि तुम्ही श्रीकृष्ण भगवानांना चढवा, शंकरजीला चढवा. हे खूप अतिप्रिय असणारं फुल आहे. तर प्रत्येकीच्या अंगणामध्ये हे फुल लावा. माहिती छोटीच होती पण या माहितीचा फायदा तुम्हाला खूप होणार आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली मैत्रिणींनो ते मला कमेंट्स करून सांगा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.